नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर, ज्याचं नाव कसं mastar mhantil tas. शेकडेवारीचे आपण ऑलरेडी पाच पार्ट एंड केलेत. आज आपण सहावा पार्ट बघतोय, ज्याला ऑलरेडी मी नाव दिलंय उत्पन्न आणि काय खर्च. याचे दोन टाईप आहेत. किती टाईप आहेत? दोन. पहिल्या टाईपमध्ये काय पगारातून खर्च, दुसऱ्या टाईपमध्ये उरलेल्या पगारातून खर्च. ते कळेल तुम्हाला. बघा प्रश्न पहिला काय बाबा, की दीपक आपल्या पगाराच्या नऊ टक्के घर भाड्यावर. मग आता काय करायचं अशा प्रकारच्या उदाहरणात, की सहा टक्के शिक्षणावर, त्यानंतर पाच टक्के मनोरंजनावर, चार टक्के इतर बाबींवर. मग मी काय म्हणतो त्याचा एकूण पगार शंभर टक्के मानू, बरोबर. चला मग खर्च, खर्च पहिला नऊ टक्के प्लस सहा टक्के प्लस पाच टक्के प्लस चार टक्के. बेरीज करा, नऊ सहा पंधरा पाच वीस आणि चार चोवीस टक्के काय झालाय खर्च झालाय. चोवीस टक्के काय झालाय खर्च झालाय. मग मला सांगा पगार शंभर टक्के, मग शिल्लक शंभर टक्के पगारातनं चोवीस टक्के गेले एकूण पगारातनं, मग उरले किती शहात्तर टक्के. ही पहिली स्टेप आहे, ही फिक्स करायची तुम्हाला याच्यात. मग आकड्यावर फोकस करायचा. सहा हजार आठशे चाळीस शिल्लक म्हणजे मग शिल्लक किती तुमचे शहात्तर टक्के, म्हणजे शहात्तर टक्के म्हणजे सहा हजार आठशे चाळीस. शिल्लक शहात्तर टक्के, शिल्लक रक्कम सहा हजार आठशे चाळीस, टक्क्यासमोर रक्कम मांडली शहात्तर टक्के बरोबर सहा हजार आठशे चाळीस. पुढं तर त्याचा पगार किती, मग त्याचा पगार आपण किती मानलाय, त्याचा पगार ऑलरेडी मानलाय किती टक्के शंभर, मग शंभर टक्के बरोबर काय एक्स. क्लिअर आहे. मग तिरकस गुणाकार करायचा, शंभर गुणिले सहा आठशे चाळीस पोटात रेष शहात्तर, दोघांना किती भाग जाईल एकोणीसने भाग जातो. मग एकोणीस चौक शहात्तर, एकोणीस त्रिक सत्तावन्न, उरले अकरा, एकोणीस सक एकशे चौदा, एकोणीस शून्य शून्य. मग शंभर गुणिले तीनशे साठ भागिले चार, चार एका चार, चार नम छत्तीस, चार शून्य शून्य, म्हणजे शंभर गुणिले नव्वद. बघा बरं का, शंभर गुणिले काय नव्वद. मग शंभराला जर नव्वद न गुणलं तर नऊ एक नऊ आणि तीन शून्य म्हणजे नऊ हजार. तर भाऊचा पगार किती होता नऊ हजार. किती होता नऊ हजार. क्लिअर आहे? क्लिअर आहे? डोक्यात जात आहे नक्की? चलायचं मग पुढे. चली सेम तसं सोडवायचं, सेम तसं सोडवायचं. बेरीज करा, बारा आणि दहा बावीस, बावीस आणि सहा अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि सात किती पस्तीस. म्हणजे असं लिहायचं, असं लिहायचं शंभर टक्के शंभर टक्क्यातनं पस्तीस टक्के खर्च, मग उरले किती? पासष्ट टक्के. याला काय म्हणता येईल? सेव्हिंग, ज्याला म्हणतो आपण शिल्लक. ओके, हां. मग पुढं दहा हजार चारशे शिल्लक राहतात. शिल्लक राहतात म्हणजे पासष्ट टक्के म्हणजे दहा हजार चारशे. ओके, तर त्याचा पगार किती? तर त्याचा पगार किती मानला आपण? शंभर टक्के. म्हणजे शंभर टक्के म्हणजे काय? एक्स. करेक्ट. तिरकस गुणाकार करा, शंभर गुणिले दहा चारशे पोटात रेष भागिले पासष्ट. करेक्ट. मग दहा चारशे आणि पासष्ट, तेरी पाची पासष्ट, तेर सका अठ्याहत्तर, तेरी साती एक्क्याण्णव, तेरी आठी चार दरसे, दोन शून्य जशाल तसे. मग राहिलं काय? शंभर गुणिले आठशे भागिले पाच. शंभर आला पाचने भाग द्या, शंभर आला पाचने भाग द्या, पाच एक पाच, पाच दोन शून्य, पाच शून्य शून्य, मग पाच दोन दहा, वीस गुणिले आठशे, मग बे आठी सोळा, तीन शून्य लावून द्या, येणार उत्तर सोळा हजार. याचा एकूण पगार भाऊचा किती आहे? सोळा हजार रुपये. सोळा हजार रुपये. पटतंय? डोक्यात जातंय? नक्की गेलंच पाहिजे. चालायचं पुढं मग. चलिए नेक्स्ट. काय विषय सर पुढचा? काय म्हणणं आहे? प्रदीपने आपल्या उत्पन्नाचा शेकडा पस्तीस भाग धान्यासाठी, शेकडा तीस टक्के भाग कपड्यासाठी व उरलेले सातशे रुपये अन्य बाबींसाठी खर्च केले तर त्याचे एकूण उत्पन्न किती? समजून घ्या, समजून घ्या. प्रदीपने आपल्या उत्पन्नाचा शेकडा पस्तीस धान्यासाठी, तीस भाग कपड्यासाठी व उरलेले सातशे रुपये. मग इथं काय करावं लागेल माहिती आपल्याला? खर्च किती टक्के? पस्तीस टक्के प्लस किती टक्के? तीस टक्के आणि प्लस किती रुपये? सातशे रुपये. बरोबर. अन्य बाबींसाठी खर्च केले तर त्याचे एकूण उत्पन्न किती? म्हणजे आता प्रदीपने पस्तीस टक्के भाग सत आणि सातशे रुपये म्हणजे यांची बेरीज घ्यायची. बेरीज घेत असताना इथं पगार माहिती का नाही? पगार किती मानायचा? एक्स रुपये. पगार एक्स रुपये. मग काय होणार आहे? हे असं होणार की हा जो एक्स रुपये पगार आहे टोटल, तर याचा अर्थ असा आहे पस्तीस टक्के म्हणजे पस्तीस एक्स भागिले शंभर पगाराचा हिस्सा, तीस टक्के म्हणजे तीस एक्स भागिले शंभर आणि प्लस किती? सातशे. बघा समीकरण लक्षात घ्या.
समीकरण लक्षात घ्या की हे उदाहरण थोडं वेगळं आलंय म्हणून तुम्हाला सांगतो. पगार मी मानला एक्स रुपये, एक्सचे पस्तीस टक्के, एक्सचे तीस टक्के, पस्तीस टक्के तीस टक्के आणि सातशे रुपये एवढं मिळून एक्स रुपये पगार त्याचा आहे. मला सोडवू आपण. चला कसं सोडवायचं? एक्स जशाला तसं, छेद समान शंभर लिहा, अंशाची बेरीज पस्तीस एक्स प्लस तीस एक्स प्लस किती भाऊ? सातशे. मग पस्तीस आणि तीस किती सांगा? पस्तीस आणि तीस होते पासष्ट एक्स भागिले शंभर प्लस किती? सातशे. आपल्याला एक्सची किंमत काढायची आहे, मग हे तिकडं जाणार म्हणजे एक्स मायनस पासष्ट एक्स छेद शंभर बरोबर किती? सातशे. एक्सचा छेद कोणीच नाही तर कोण येणार? एक. तिरकस गुणाकार कसा? शंभर शंभर एक्स मायनस पासष्ट भागिले शंभर बरोबर किती? सातशे. मग शंभरातनं पासष्ट गेले, पस्तीस एक्स भागिले शंभर बरोबर किती? सातशे. क्लिअर? मग कसं सोडवायचं? याला असं करू सर, याला असं करू, सातशे गुणिले शंभर भागिले पस्तीस, सातशे गुणिले शंभर भागिले पस्तीस. सोडवा मग. पस्तीस एका पस्तीस, पस्तीस दुना सत्तर, हे झाले वीस, वीस गुणिले शंभर, वीस एक वीस, दोन शून्य, किती रुपये? दोन हजार रुपये. पर्याय तिसरा, पर्याय तिसरा. मग काय सर मागचं आणि याच्यात काय फरक आहे? तर तुम्हाला सांगतो, फार इझी वे. इझी कसं रे बाबा, की हे जे सातशे रुपये आहे ना, या सातशे विषय येतो. म्हणजे याचा अर्थ याला शॉर्टकट कसा, याला शॉर्टकट कसा बघा, शॉर्टकट खर्च किती झाला? पस्तीस प्लस तीस, पासष्ट टक्के, बरोबर आहे. हा पासष्ट टक्के शिल्लक, शंभर मायनस पासष्ट किती? पस्तीस टक्के शिल्लक, करेक्ट आहे. मग सातशे रुपये म्हणजे पस्तीस असे हे, म्हणजे पस्तीस टक्के म्हणजे सातशे रुपये, तर शंभर टक्के म्हणजे एक्स रुपये. आणि याला जर सोडवलं बघा, शंभर गुणिले सातशे बरोबर पस्तीस, याला जर सोडवलं तर येणार उत्तर किती? दोन हजार रुपये. किती? दोन हजार रुपये. म्हणजे जी शिल्लक रक्कम आहे मागच्या वेळेस डायरेक्ट देत होते, यावेळेस डायरेक्ट दिली नाही, म्हणून येणार उत्तर दोन हजार. क्लिअर आहे का? डोक्यात गेलं का? नक्की चालायचं मग पुढं आपण. चलिए नेक्स्ट. बघा आता पुढचं उदाहरण, मासिक उत्पन्नाचे तीस टक्के घर भाड्यावर, दहा टक्के शिक्षणावर. चला बेरीज करू. पगार माना शंभर टक्के, शंभर टक्क्यातनं खर्च आणि इकडं काय लिहायचं? शिल्लक. चला मग खर्च तीस टक्के, वीस टक्के, तीस आणि वीस पन्नास, पन्नास आणि दहा साठ, साठ आणि पाच पासष्ट. हा शिल्लक किती? शंभर मायनस पासष्ट, पस्तीस टक्के. करेक्ट आहे. आकडा काय दिलाय? अठ्ठावीस हजार सातशे बचत करतो. बचत म्हणजेच काय? शिल्लक. मग इथं लिहायचं पस्तीस टक्के म्हणजे अठ्ठावीस हजार सातशे, बरोबर. तर त्याचे मासिक उत्पन्न किती? तर मासिक उत्पन्न शंभर टक्के. शंभर टक्के म्हणजे एक्स. शंभर टक्के काय त्याचा एकूण पगार आहे. पटतंय माझं म्हणणं? टक्क्यात आपण मांडणी करतोय. मग काय होणार आहे? अठ्ठावीस हजार सातशे गुणिले शंभर पोटात रेष भागिले पस्तीस. करेक्ट आहे. मग सातने भाग जातो, साता पाचा पस्तीस, सात चौक अठ्ठावीस, सात एक सात, दोन झिरो. मग चार हजार शंभर गुणिले शंभर भागिले पाच. मग शंभरला पाचाने भाग जातो, पाच एक पाच, पाच दोन दहा, पाच शून्य शून्य. मग चार हजार शंभर गुणिले किती? वीस. मग बे एक बे, बे चौक आठ, तीन शून्य. येणार उत्तर ब्याऐंशी हजार. पगार किती भाऊचा? ब्याऐंशी हजार. ब्याऐंशी हजार. पटतंय? जातंय डोक्यात? नक्की जातंय? गेलंच पाहिजे. चालायचं पुढे मग? नक्की चालायचंय. चलिए, काय विषय सर पुढचा? आपल्या पगाराचा आता उर्वरित पगार. कोणता टाईप आहे हा? टाईपचं नाव काय? उर्वरित पगार. याला कोणती टेक्निक वापरायची माहिती आहे? आपण शिकलो आधी भूतकाळ, भूतकाळ टेक्निक, बरोबर. जो खर्च झाला तो भूतकाळात लिहायचा. म्हणजे कसं, शिल्लक कितीवर होता? एकोणीस दोनशे लिहून घ्या, एकोणीस दोनशे गुणिले एक रेष किती टक्के दिले? दोन रेष, दोन वेळेस टक्के दिले म्हणून दोन रेषा. पहिलं काय आहे? वीस टक्के घर भाड्यावर खर्च करतो. मग खाली लिहायचं शंभर मायनस वीस आणि वर लिहायचं शंभर. परत तेच खाली शंभर मायनस वीस, वर लिहायचं शंभर. मांडणी पटली? मांडणी पटली? पटलीच पाहिजे. चला नेक्स्ट, एकोणीस दोनशे गुणिले शंभर छेद ऐंशी गुणिले शंभर छेद ऐंशी.
ओके, चला मग काय होणार? One two one one two, उरलं काय? उरलं सर एकशे ब्याण्णव गुणिले शंभर गुणिले शंभर पोटात रेष आठ गुणिले आठ, बरोबर. मग आठाने आता एकशे ब्याण्णव भाग द्यायचा. आठ एक आठ, आठ दोन सोळा, उरले तीन, आठ चौक बत्तीस, आठ एक आठ, आठ त्रिक चोवीस, तीन गुणिले शंभर गुणिले शंभर, तीन एक तीन, तीन एक तीन आणि चार शून्य, वन टू थ्री फोर. येणारं उत्तर तीस हजार, तीस हजार. पर्याय पहिला, पर्याय पहिला. उत्पन्न आणि खर्च टाईप सेकंड आहे, हा चेंज केलाय. ज्यावेळेस उर्वरित पगाराचा खर्च दाखवणार त्यावेळेस काय करायचं, छेदस्थानी काय घ्यायचं तुम्हाला, मायनस घ्यायचंय. काय घ्यायचंय? मायनस घ्यायचंय. चालायचं पुढं मग नक्की. चलो नेक्स्ट एक्झाम्पल बघा काय विषय की तीस टक्के घरभाडे. सुरुवात बघा, उर्वरित म्हणलं की अशीच मांडणी. मग सात हजार पाचशे साठ, एक रेष, दुसरी रेष, वरती शंभर, खाली शंभर, मायनस तीस, परत शंभर खाली शंभर, मायनस किती दहा. चला बरं मग काय होणार, सात हजार पाचशे साठ गुणिले शंभर गुणिले शंभर, पोटात रेष, शंभरातनं तीस गेले सत्तर, शंभरातनं दहा गेले नव्वद. मग वन टू वन टू तर काय राहणार, हे रा झालं सात हजार पाचशे साठ गुणिले शंभर पोटात रेष सात गुणिले नऊ, सात एक सात, सात एक सात, सात शून्य शून्य पाच पुढं साती आठी छप्पन, सात शून्य शून्य. मग हे झालं एक हजार ऐंशी गुणिले शंभर छेदस्थानी नऊ. समजतंय? मग आता एक हजार ऐंशीला कितीने भाग देऊ? नऊने. कसा जातो भाग? नऊ एक नऊ, नऊ एक नऊ, दहातनं नऊ गेला एक, झाले अठरा, नऊ दोन अठरा, नऊ शून्य शून्य, एकशे वीस गुणिले शंभर. गणितामध्ये जेव्हा असे दोन शून्य येतात ते लिहून द्यायचे जशाला तसे. बारा आणि एकचा गुणाकार बारा एक बारा, येणारं उत्तर बारा हजार रुपये, म्हणजेच पर्याय चौथा. पर्याय चौथा. पटतंय? डोक्यात जातंय? नक्की जातंय? गेलंच पाहिजे. चलायचं पुढं मग, चलने काय आगे चलिये. आपल्या पगाराच्या वीस टक्के भाड्यावर. चला रक्कम लिहून घ्या. आता डायरेक्ट लिहायचं बरं का आपल्याला. अकरा हजार सहाशे चौसष्ट लिहून घ्या. पोटात रेष अकरा हजार सहाशे चौसष्ट लिहून घ्यायचं.
गुणिले किती वेळेस टक्के दिलेत? एक दोन तीन वेळेस, मग तीन रेषा, एक दोन तीन. पहिलं किती? वीस टक्के म्हणजे ऐंशी वर शंभर. परत किती टक्के? दहा टक्के, मग नव्वद वर शंभर. परत किती टक्के? दहा टक्के, मग नव्वद वर शंभर. एकत्र घेऊन टाका सगळं. मग हे होणार अकरा सहाशे चौसष्ट गुणिले शंभर गुणिले शंभर गुणिले शंभर, पोटात रेष ऐंशी गुणिले नव्वद गुणिले नव्वद. चला शून्य शून्य कट करा, one two three one two three. मग आठ ना भाग द्या, आठ एक आठ, आठ एक आठ उरले तीन, आठ चौक बत्तीस उरले चार, आठ पंचेचाळीस उरले सहा, आठ आठी चौसष्ट. मग हे झालं एक हजार चारशे अठ्ठावन्न गुणिले शंभर गुणिले दहा पोटात रेष नऊ गुणिले नऊ. मग नऊ एक नऊ, नऊ एक नऊ उरले पाच, नऊ सक चोपन्न उरला एक, नऊ दोन अठरा. मग काय झालं? एकशे बासष्ट, नऊ एक नऊ, नऊ एक नऊ उरले सात, नऊ आठ बहात्तर. मग अठरा गुणिले शंभर गुणिले दहा, अठरा एक अठरा, अठराशे गुणिले दहा, अठराशे गुणिले दहा येणार उत्तर किती? अठरा हजार रुपये. पर्याय कितवा? पर्याय दुसरा. पर्याय दुसरा. पटतंय, डोक्यात जातंय, चालायचंय मग पुढे नक्की. चलिए नेक्स्ट. बघा आता पुढं काय विषय रे बाबा. परत दहा टक्के पंधरा पाचशे बावन्न शिल्लक राहतात. मग पंधरा पाचशे बावन्न लिहून घ्यायचे, गुणिले एक रेष, दोन रेष, तीन रेष, चार रेष. बरं, दहा टक्के कपात घर भाड्यावर नव्वद वर शंभर. परत वीस टक्के प्रवासावर खाली ऐंशी वर शंभर. परत शिल्लक रकमेच्या वीस टक्के आयकर भरती म्हणजे ऐंशी वर शंभर. परत दहा टक्के कपड्यावर मग वर नऊ, खाली नव्वद वर शंभर. बरोबर, मांडणी पटली. मग काय करा, इकडे लिहा पंधरा पाचशे बावन्न गुणिले शंभर गुणिले शंभर गुणिले शंभर गुणिले शंभर, पोटात रेष नव्वद गुणिले ऐंशी गुणिले ऐंशी गुणिले नव्वद. मग एक दोन तीन चार, एक दोन तीन चार. मग पंधरा पाचशे बावन्न नऊला भाग द्या, नऊ एक नऊ, नऊ एक नऊ उरले सहा, नऊ साती त्रेसष्ट उरले दोन, नऊ दोन अठरा, पंचवीस आणि अठरा गेले सात, नऊ आठ बहात्तर. मग हे झाले सतराशे अठ्ठावीस गुणिले शंभर गुणिले शंभर पोटात रेष भागिले आठ गुणिले आठ गुणिले नऊ, बरोबर. मग आता नऊ न भाग देऊ शकता, नऊ एक नऊ, नऊ एक नऊ सतरातनं नऊ गेले आठ, नऊ नऊ एक्क्याऐंशी उरला एक, नऊ दोन अठरा, करेक्ट. मग वरती एकशे ब्याण्णव, खाली किती इकडे आठ, आठाने भाग देऊ शकता, आठ एक आठ, आठ दोन सोळा, उरले तीन, आठ चौक बत्तीस. मग झालं चोवीस गुणिले शंभर गुणिले शंभर पोटात रेष खाली आठ. आठाने चोवीसला भाग द्यायचा, आठ एक आठ, आठ त्रिक चोवीस, मग तीन गुणिले शंभर गुणिले शंभर, तीन एक तीन, तीन एक तीन, चार शून्य एक दोन तीन चार. येणारं उत्तर तीस हजार. पर्याय आहे का? नाही, म्हणजे यापैकी नाही, यापैकी नाही. पटतंय पटतंय. याची ऑलरेडी आपली प्रॅक्टिस झाली लोकसंख्येच्या उदाहरणात. कोणती टेक्निक? भूतकाळ टेक्निक. कोणती टेक्निक? भूतकाळ टेक्निक. चालायचं पुढं मग, चलिए नेक्स्ट. काय विषय सर पुढचा? टाईप आठ. टाईप आठ काय नेमका टाईप आठ कधी बघायचा सर तो? तर तो बघायचा नेक्स्ट लेक्चरमध्ये. तोपर्यंत tata, good day, bye bye. आणि हो, तुम्हाला माहिती आहे आपल्या चॅनलचं नाव कसं, mastar mhantil tas. याला फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.